एक महत्त्वाची बातमी समोर येते. मनोज जरांगे यांच्या रॅलीतले 25 ड्रोन पोलिसांनी पाडलेत. परवानगी नसताना ड्रोन उडवल्याची माहिती समोर आली आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी अँटी ड्रोन वापरून हे ड्रोन पाडलेले आहेत. एकीकडे नियम काढलेला आहे अशा पद्धतीनं ड्रोन वापरू नयेत यासाठी सुरक्षेच्या कारणास्तव घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय आणि त्यातच जरांगेंच्या रॅलीमध्ये जे 25 ड्रोन वापरले गेलेले होते ते पाडण्यात आलेले आहेत. परवानगी नसतानाही ड्रोन उडवले जात होते आणि त्यामुळेच ते पाडण्यात आले. पुणे पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. पुणे पोलिसांच्या अँटी ड्रोन या पथकाकडनं ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि ड्रोन पाडण्यात आले. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अनेक हौशी कलाकार असतात किंवा अनेक यूट्यूब चॅनलमध्ये या ड्रोनचा वापर करून काही दृश्य दाखवली जातात, असेही कलाकार किंवा असेही लोक आहेत. आणि त्याचबरोबरीनं जरांगे यांची स्वतःची काही टीम असेल ज्यांनी हे ड्रोन वापरलेले असू शकतात आणि त्यातील 25 ड्रोन हे पाडण्यात आलेले आहेत. पुण्यातनं ही कारवाई करण्यात आलेली आहे. परवानगी नसतानाही ड्रोन उडवल्याची बाब जिथे जिथे लक्षात आलेली आहे तिथे हे ड्रोन पाडण्यात आलेत आणि पुण्यामध्ये असे तब्बल 25 ड्रोन पाडले गेलेत. ज्यावेळेला आपण बघतोय शिवनेरीवरनं म्हणजेच जुन्नरवरनं manoj jarange patil निघाले, त्यानंतर तळेगाव आणि त्यानंतर नाक्यापर्यंत असा हा पुण्याचा त्यांचा प्रवास आणि त्या काळामध्ये जिथे जिथे हे ड्रोन उडवले गेले अशा ठिकाणचे हे ड्रोन पाडण्यात आले. त्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये ज्या प्रांतात हे ड्रोन वापरले जात होते, उडवले जात होते त्या ठिकाणी पोलिसांचं बारीक लक्ष होतं आणि म्हणूनच ही कारवाई करण्यात आलेली आहे. काही ठिकाणी आता खरं तर गणेशोत्सवाच्या निमित्तानं सुद्धा एक खबरदारीचा उपाय म्हणून ड्रोन वापरण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. ड्रोनचा गैरवापर होऊ नये हा त्यामागचा मुख्य हेतू आणि म्हणूनच हे 25 ड्रोन पोलिसांनी पाडल्याची माहिती समोर येते. परवानगी नसताना हे ड्रोन उडवले जात होते आणि त्यानंतर 25 ड्रोन तब्बल पोलिसांनी पाडले. पुण्यातला हा प्रवास सुद्धा मोठा होता. नगर सोडल्यानंतर पुढे जसा पुणे जिल्हा लागला त्यानंतर दाखल होत त्यांनी जुन्नरमध्ये प्रवेश केलेला होता.